वादळी वाऱ्यासह पावसामुळे सूर्यफूल पिकाची 3 लक्ष रुपयांचं नुकसान. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील वडशिंगी येथील गजानन नामदेव फाळके यांनी तहसीलदार जळगाव जामोद व कृषी अधिकारी कार्यालय जळगाव जामोद यांना दिनांक 20/5/2025 रोजी निवेदन सादर केलं. निवेदनामध्ये त्यांचे नावे बागायती शेती, शेत शिवार, मौजे उटी येथील गट नंबर 28 क्षेत्र 1 हेक्टर आणि गट नंबर 34 क्षेत्र 80 आर जमीन असून एकत्र दोन्ही गट लागून असून एकत्र शेतीमध्ये संपूर्ण शेतात 1 हेक्टर 80 आर शेतीमध्ये फेब्रुवारी महिन्यात सूर्यफूल पिकाची पेरणीपूर्व खर्च, पेरणीपासून खर्च आणि पीक हातात येण्यापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च करण्यात आला. परंतु वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं सूर्यफूल पिकाचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. पीक जेमतेम कापणीवर आलं असतानाच 19/5/2025 रोजी रात्री मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं सूर्यफूल पिकाची किमान 3 लक्ष रुपयांचं नुकसान झालं. या सूर्यफूल जमीनदोस्त आणि मातीमोल झाल्यानं नासाडी होऊन शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावला गेलाय. पीक नुकसानीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती ढासळली असून निवेदनाद्वारे शासन स्तरावर चौकशी समितीद्वारे पिकाची चौकशी करून प्रत्यक्ष घटनेचा पंचनामा करून नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शासनानं तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी तहसीलदार कार्यालय जळगाव जामोद आणि कृषी अधिकारी कार्यालय जळगाव जामोद यांना दिलेल्या निवेदनातून मागणी केली आहे.
5-6 दिवसाच्या अगोदरपासून हे वारा उधाण पाणी चालूच आहे. त्यामुळे वारा उधाणानं पूर्ण सूर्यफूल पडलं आणि जमिनीला टेकलं. जमिनीला टेकल्यामुळे पूर्ण माती लागून पूर्ण बुरशी धरून सडून राहिलं तिथं.
किती रुपयापर्यंत नुकसान झालेलं आहे आपलं?
3 एक लाखापर्यंत नुकसान झालं.
तर या संदर्भात काही संबंधित अधिकाऱ्यांना आपण तसे काही निवेदन वगैरे दिलेले आहेत काय?
हो, तहसीलदार, पांडेभाऊ, अजून कृषी अधिकारी यांना कृती दिल्या आहेत.
अद्यापपर्यंत काय?
अद्यापपर्यंत ते आले नाहीत.
कोणी चौकशीकरिता, पंचनाम्याकरिता आलेले नाही?
काही आले नाही.
बरं, आता आपण काय म्हणणार आपण मीडियाच्या समोर?
मीडियासमोर हेच किंवा नुकसान भरपाई द्या म्हणून.
शासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी. ठीक आहे, धन्यवाद.